शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंसोबत राहिलेले राजन साळवी आता पक्ष बदलणार आहेत. राजन साळवींनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चर्चावर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजन साळवी हे गुरुवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे कोकणात उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. हे राजन साळवी कोण आहेत, त्यांचा प्रवास कसा आहे, त्याविषयी माहिती बघूया. नाव राजन प्रभाकर साळवी, जन्म 9/7/1965. त्यांचे शिक्षण कला शाखेमधून पदव्युत्तर आहेत. त्यांची राजकीय पार्श्वभूमी बघितली तर भारतीय विद्यार्थी सेना सदस्य, त्यानंतर रत्नागिरी नगर परिषदेमध्ये शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान राजन साळवी यांना मिळाला होता. रत्नागिरी जिल्ह्यात 1995 ते 2004 महाराष्ट्रात उत्कृष्ट जिल्हाप्रमुख म्हणून काम केले. 2004ला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवतीर्थावर सन्मानाची ढाल देऊन सत्कार झाला होता. त्यानंतर 2006मध्ये राजन साळवी राजापूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये मैदानात होते, परंतु त्यांचा 1600 मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर 2009, 2014, 2019 सलग 3 वेळा ते राजापूरमधून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यामुळे राजापूर मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. परंतु महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत राजन साळवी यांचा पराभव झाला होता. शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी राजन साळवी यांचा राजापूर मतदारसंघातून पराभव केला होता. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी प्रामाणिक राहिलेल्या मोजक्या आमदारांमध्ये राजन साळवी यांचा समावेश होता. मात्र विधानसभा निवडणुकीत माजी खासदार विनायक राऊत यांनी मदत न केल्यामुळे झालेला पराभव यामुळे राजन साळवी नाराज होते, अशी माहिती काही माध्यमातून मिळत आहे. तर दुसरीकडे काही महिन्यांपासून राजन साळवी यांच्या मालमत्तेची चौकशी केली जात आहे. राजन साळवी यांचं उत्पन्न, खर्च आणि मालमत्ता याची चौकशी केली जात आहे. एकूण उत्पन्नाच्या 118% जास्त संपत्ती साळवी यांच्याकडे असल्याचा आरोपपत्रात उल्लेख आहे. या प्रकरणी आत्तापर्यंत 6 वेळा राजन साळवी यांची चौकशी झाली आहे. त्यामुळे राजन साळवी यांनी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला असू शकतो, अशी माहिती मिळत आहे.